नमस्कार शेतकरी मित्रांनो, Suyashkrushi या यूट्यूब चॅनलला आपलं पुन्हा एकदा स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जे हिवाळी हंगामामध्ये आपण टोमॅटो पिकाची जी लागवड करतो त्याच्यामध्ये आपणाला लागवड केल्यापासून 30 दिवसापर्यंत कशा पद्धतीने नियोजन केलं पाहिजे, मग त्याच्यामध्ये चांगल्या पद्धतीने रोपांची वाढ असेल, बुडालगत जे फुटवे आहेत ते मिळाले पाहिजेत, त्याचबरोबर आपला प्लॉट व्हायरसवर जाणे किंवा जे सुरुवातीला जे फ्लॉवरिंग निघणार आहे त्याचं सेटिंग झालं पाहिजे, त्याचबरोबर चांगल्या पद्धतीने रोपांची निरोगी वाढ असेल किंवा प्लॉटची चांगल्या पद्धतीने ग्रोथ ही झाली पाहिजे. याच्यासाठी आपणाला खतांचं नियोजन असेल, फवारण्यांचं नियोजन असेल किंवा रोपं लागण केल्यानंतर आपण कशा पद्धतीने नियोजन केलं पाहिजे की ज्यामुळे आपणाला सुरुवातीपासून चांगल्या पद्धतीने प्लॉटची ग्रोथ असेल किंवा चांगल्या पद्धतीने प्लॉट हा डेव्हलप करता येईल, याच्याविषयी आपण आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तर चर्चा करणार आहोत. आता आपण पाहू शकता हा 2174 या व्हरायटीचा प्लॉट आहे. जवळपास याला 35 दिवस पूर्ण झालेले आहेत. आपण पूर्ण प्लॉट पाहू शकता. अशा पद्धतीने पूर्ण प्लॉटची डेव्हलपमेंट असेल, फुटवा असेल किंवा जे आता नवीन निघणारं फ्लॉवरिंग असेल हे कशा पद्धतीने निघालेलं आहे, त्याचबरोबर बुडालगत फुटवा असेल किंवा स्टेमची जाडी ही सुद्धा पाहू शकता. त्याचबरोबर कोणत्याही प्रकारची नागळे असेल, व्हायरस असेल किंवा करपा असेल याचा कोणत्याही प्रकारचा अटॅक आपणाला जाणवणार नाही. तर याच्यासाठी आपण सुरुवातीला कशा पद्धतीने नियोजन केलं पाहिजे, ज्यावेळी आपण रोपं लागण केली त्याच्यानंतर आपलं जे नियोजन आहे की ज्याच्यामध्ये ड्रेंचिंग केलं त्याच्यानंतर आपणाला प्रामुख्याने 15 ते 20 दिवसामध्ये कशा पद्धतीने नियोजन करायचं, याच्यामध्ये आपण 15व्या दिवशी आपण पहिलं ड्रिपचं ॲप्लिकेशन दिलं की ज्याच्यामध्ये एकरी 2 लिटर स्प्राऊट, त्याच्यासोबत 11-36-24 जी ICL कंपनीची स्टार्टर ग्रेड हे पाहायला मिळतं ते आपण एकरी 3 किलो व आपण चांगल्या पद्धतीचा सिलिकॉन हा एकरी 500 ग्रॅम याचं पहिलं ड्रिपचं ॲप्लिकेशन दिलं. त्याच्यानंतर आपण 4 ते 5 दिवसानंतर ड्रिपच्या माध्यमातून दुसरं ड्रिपचं ॲप्लिकेशन दिलं की ज्याच्यामध्ये आपण जे आपल्याला वेजी पाहायला मिळतं प्रवीण इंटरनॅशनलचं की जे आपल्याला प्रामुख्याने जे सुरुवातीला जे फ्लॉवरिंग निघणार आहे त्यात चांगल्या पद्धतीने सेटिंगसाठी पाहायला मिळतं ते आपण एकरी 1 लिटर वेजी त्याच्यासोबत 05234 हे 4 किलो व बोरान 500 ग्रॅम याचं एक ड्रिपचं ॲप्लिकेशन दिलं. आता आपण याला प्रामुख्याने अशा पद्धतीने हे फ्लॉवरिंग निघालेलं आहे किंवा जे फुलकळी निघालेले आहे याचं सेटिंग होण्यासाठी किंवा ही जर ड्रॉपिंग न होण्यासाठी आपण ड्रिपच्या माध्यमातून ड्रिपचं ॲप्लिकेशन देणार आहोत की ज्याच्यामध्ये चिलेटेड कॅल्शियम हा एकरी 500 ग्रॅम चिलेटेड कॅल्शियम त्याच्यासोबत आपण 13-045 हे खत 5 किलो हे ड्रिपच्या माध्यमातून देणार आहोत की ज्यामुळे आपल्याला जे फ्लॉवरिंग निघणार आहे त्यात चांगल्या पद्धतीने सेटिंग असेल किंवा फ्लॉवर ड्रॉपिंग हे थांबलं पाहिजे. आता फवारणीचं नियोजन कशा पद्धतीने करायचं आहे, ज्यावेळी ह्या स्टेजला प्लॉट आलेला आहे आपल्याला कोणत्याही प्रकारचा जो थ्रिप्सचा अटॅक जाणवत असेल किंवा चांगल्या पद्धतीने प्लॉट जर डेव्हलप असेल तर तुम्ही नेटिओ सोलोमन याचा स्प्रे घेऊ शकता की ज्यामुळे तुम्हाला पांढरी माशी असेल, तुडतुडा असेल, आळीवर्गीय कीटक असतील, त्याचबरोबर करप्याचं चांगल्या पद्धतीने कंट्रोल मिळणार आहे. जर आळीचा प्रादुर्भाव हा जास्त प्रमाणात जर जाणवत असेल तर तुम्ही स्कोर कवच ॲम्प्लिगो याचा स्प्रे देऊ शकता. त्याच्यानंतर 2 ते 3 दिवसानंतर तुम्ही फवारणी देऊ शकता की ज्याच्यामध्ये जे आपल्याला बोरगावे टेक्नॉलॉजीचं रिवर्क पाहायला मिळतं की जे आपल्याला चांगल्या पद्धतीने फ्लॉवरिंग निघण्यासाठी, सेटिंग होण्यासाठी पाहायला मिळतं ते आपल्याला घ्यायचं आहे. त्याच्यासोबत 05234 हे जे आपण रिवर्क घेणार आहोत ते आपणाला प्रतिपंपासाठी 15 लिटरच्या पंपासाठी 5 मिली, 5 ते 6 मिलीपर्यंत घेऊ शकतो. 05234 हे प्रति लिटर पाण्यासाठी 3 ते 4 ग्रॅमपर्यंत आपण 05234 रोको 1 ग्रॅम व त्याच्यासोबत आपणाला बोरॉन हे 1 ग्रॅम याची फवारणी जर दिली तर चांगल्या पद्धतीने तुम्हाला जे फ्लॉवरिंग निघणार आहे त्याचं ड्रॉपिंग होणार नाही व चांगल्या पद्धतीने सेटिंग झालेलं हे पाहायला मिळणार आहे. ह्या दोन फवारणी झाल्या. त्याच्यानंतर तुम्ही प्रामुख्याने जर बॅक्टेरियल ब्लाईट जाणवत असेल किंवा करपा जाणवत असेल तर तुम्ही 200 लिटर पाण्यासाठी 120 मिली मिराविस डिओ याचा वापर करू शकता, की जे आपणाला सिंजेंटा कंपनीचं नवीन आलेलं एक चांगल्या पद्धतीचं बुरशीनाशक आहे की ज्यामुळे तुम्हाला अँथ्राक्नोज असेल, बॅक्टेरियल ब्लाईट असेल, त्याचबरोबर अर्ली ब्लाईट, लेट ब्लाईट याच्यावर चांगल्या पद्धतीने कंट्रोल हे मिळालेलं हे पाहायला मिळणार आहे. त्याचा एक गच्च स्प्रे जर दिला तर तुम्हाला चांगल्या पद्धतीने 15 ते 20 दिवसापर्यंत कोणत्याही प्रकारची बुरशीजन्य रोग असेल किंवा करप्याचा अटॅक हा जाणवणार नाही. अशा पद्धतीने जर नियोजन केलं तर आपणाला कमी खर्चामध्ये चांगल्या पद्धतीने प्लॉटची डेव्हलपमेंट असेल किंवा प्लॉट हा डेव्हलप झालेला हा पाहायला मिळेल. तर चला, आपणाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटच्या माध्यमातून जरूर कळवा. तसेच जर आपण चॅनलला प्रथम आला असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक व शेअर नक्की करा. धन्यवाद.